shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला घरामध्ये लवंग, काळीमिरी, मीठ आणि काळा दोरा नेहमी घरात अशा ठिकाणी ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा पाण्यासारखा येऊ लागेल. घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतील. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. चहूबाजूने घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. असा हा उपाय या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय जर तुम्ही केला तर 10 ते 15 दिवसातच त्याचा अनुभव तुम्हाला दिसून येईल. जर तुमच्याकडे पैसा येत नसेल, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. तसेच हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला 3 महत्त्वाच्या गोष्टी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर कुठलेच कष्ट केले नाही आणि फक्त उपायच जर केले तर आपल्याकडे पैसा येणार आहे का? नाही. उपायांसोबत आपल्याला आपल्या कष्टाची सुद्धा तेवढीच गरज आहे. जेव्हा आपण कष्ट करतो तेव्हा त्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी आणि आपण केलेल्या कष्टाला किंवा आपण जे प्रयत्न करतो त्याला यश मिळावं यासाठी हे उपाय केले जातात. त्याचबरोबर आपण कधीकधी कष्ट करतो परंतु कष्टातून आपल्याला फळ मिळत नाही. यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवासुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही नेहमी ही सेवा नाही केली तरीही चालेल, परंतु आठवड्यातून एकदा तरी आपल्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. आपल्या कुलदेवीची पूजा तुम्हाला करायची आहे. बघा, आपल्या कुलदेवीची आपण जर पूजा केली तर आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. आपल्या घराकडे स्वतःहून लक्ष्मी आकर्षित होत असते. जर आपण आपल्या कुलदेवीचं नामस्मरण, पूजा, उपासना केली नाही, फक्त आपण उपायच केले तरीही त्या उपायांचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्यावरती असणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून कधीही कोणते उपाय आणि सेवा करण्याच्या अगोदर आपल्या कुलदेवीचं नामस्मरण जे आहे तर ते आपल्याला करायचंच आहे आणि यानंतरच जे काही उपाय आणि सेवा आहे तर ते आपल्याला करायचे आहे.
आता मी तुम्हाला उपाय जो आहे तर तो लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, घरातील पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी हा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक काळ्या रंगाचं कापड लागणार आहे. एक हातभर असं लांब कापड तुम्हाला घ्यायचं आहे. रुंद असायला हवं, थोडंसं मोठं तुम्हाला हे कापड जे आहे तर ते काळ्या रंगाचं घ्यायचं आहे. घेताना डार्क काळ्या रंगाचं घ्या, त्याचा रंग वगैरे उडालेला नसावा किंवा त्यावरती कुठल्याही वेगळी रंगाची डिझाईन नसावी, फक्त काळ्या रंगाचंच तुम्हाला हे कापड जे आहे तर ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दुसरी वस्तू लागणार आहे ती म्हणजे काळ्या रंगाचा दोरा. हा काळ्या रंगाचा दोरा सुती असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर जो तुमच्याकडे आहे तो तुम्ही काळ्या रंगाचा दोरा घेऊ शकता. यानंतर तिसरी वस्तू लागणार आहे ते म्हणजे मीठ. आपल्या घरात जे मीठ असतं ते बारीक मीठ असेल किंवा जाडं मीठ असेल, जाडं मीठ म्हणजे खडे मीठ असेल तर ते मीठ जे आहे तर ते तुम्हाला लागणार आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे काळी मिरी. काळी मिरी हा एक मसाल्याचा पदार्थ आहे. तर आपल्याला काळी मिरीचे 4 दाणे जे आहेत तर ते आपल्याला लागणार आहेत. हे दाणे कुठेही तुटलेले फुटलेले असू नये. यानंतर पुढची वस्तू लागणार आहेत ती म्हणजे लवंग. तर आपल्याला 4 अखंड लवंग घ्यायच्या आहेत. या लवंगासुद्धा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, अशा फुलाच्या अखंड 4 लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला लागणार आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी दिवसभरात किंवा रात्री तुम्ही कधीही करू शकता. यानंतर या वस्तू घेतल्या की आपल्या घरामधला कुठलाही एक कोपरा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. यानंतरनं त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा काळ्या रंगाचा कपडा जो आहे तर तो अंथरायचा आहे. यानंतरनं यामध्ये आपल्याला 4 काळी मिरी, 4 लवंगा आणि 2 चमचे खडे मीठ जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. तंत्रमंत्रशास्त्रामधील लवंग, मीठ आणि काळी मिरी यांचे महत्त्व हे खूप मोठे जे आहे तर ते सांगितले जाते. याचा वापर करून आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक फायदे करू शकतो. आपल्याला खूप लवकर याचा फायदा जो आहे तर तो मिळत असतो. आपण जो कापड घेतलेला आहे तर तो घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं काम करत असतो. आपल्या घरात असणारी नकारात्मक ऊर्जा, वाईट नजर, कोणी काही करणी केलेली असेल तर सर्व कापड जे आहे तर ते शोषून घेत असतं. आता या काळ्या कपड्यामध्ये आपण 2 चमचे मीठ, 4 लवंगा आणि 4 काळी मिरी घेतलेली आहे तर ती तुम्हाला त्या मिठामध्ये मिक्स करायची आहे. यानंतर जो काळ्या रंगाचा धागा आपण घेतलेला होता तर त्या धाग्याने तुम्हाला त्या कापडाची पोटली तयार करायची आहे. यानंतर ही पोटली तुम्हाला हातात घेऊन तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायची आहे. बाथरूम टॉयलेटमध्ये फिरवायची नाही. फिरवत असताना तुमच्या कुलदेवीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर ही पोटली घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला डाव्या किंवा उजव्या बाजूला बांधायची आहे. ही बांधताना देखील तुम्हाला काळ्या रंगाच्या धाग्याचाच तुम्हाला वापर करायचा आहे. आणि बघा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरात येणारी नकारात्मक ऊर्जा, वाईट नजर, नजरदोष, चांगली लोकं वाईट लोकं ही तिथूनच येत असतात. जर अशी पोटली आपल्या घरामध्ये असेल तर कुठलीही वाईट नजर किंवा नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात भरपूर पैसा हा यायला सुरुवात होईल. तुम्हाला कधीच पैसा हा कमी पडणार नाही. आपल्या घराकडे फक्त लक्ष्मीच आकर्षित होईल, कुठलीही अलक्ष्मी किंवा दरिद्री हे आपल्या घरामध्ये येणार नाही. यामुळे आपल्या घरातील पैशांच्या अडचणी या नक्कीच दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.